श्री सदाभाऊ खोत यांच्यावर शेतकरी आज नाराज झाल्याचे
तुम्ही म्हणला मागे जावा.
नाही नाही, ऐका भाऊ, भाऊ, ऐकून घ्या आता आमचं.
पण तुम्ही माझ्याविषयी दंगा
शांत बस
हो, आम्ही का का बोलतो आम्ही तुम्हाला, तुम्ही ज्या वेळेस खासदार केला उभा राहिला होता त्यावेळेस आम्ही पंचवीस हजाराचा निधी देऊन, एक मिनिट ऐकून घ्या आता माझं, आम्ही पंचवीस हजार निधी देऊन तुमच्या गळ्यात पाच पाच हजाराच्या लोकांनी माळा घातल्या. ह्या गावानं तुमच्यावर प्रेम केलं, तुम्हाला या गावानं लीड दिला. त्यानंतर तुम्ही आजपर्यंत आमच्या गावाला आला नाही, ह्याचं उत्तर द्या. हे आमचं म्हणणं आहे.
असं आहे.
आमचं ही म्हणणं आहे, बाकी आमचं काहीच म्हणणं नाही.
आता चालू शेतकरी आहो, तुम्हाला माहित आहे चालू सगळा वैरण दिसते, जनावरांना खायला काय नाही. बर माणसं आम्ही वाचवली आणून इकडे गावात, आम्ही पाहुण्या रावळ्याच्या गावाला लावली, सगळे सोय केली. आज सगळी माणसं गाव रिकामं केले, पण जनावराचा भाऊ काय आहे का नाही? त्याला चाऱ्याची सोय नाही. काय सुद्धा नाही. आरोग्य विभागाला फवारणी करा, आमच्याकडे नाही, महसूलकडे जावा, महसूलनं म्हणायचं कृषीकडे जावा, कृषीनं म्हणायचं ह्याच्याकडे जावा. भाऊ थोडा ताळमेळ तुम्ही ठेवायला हवा त्यांना. आणि
ज्या टायमाला त्या टायमाला आले नाही, मागं बी दहा पंधरा वर्षापूर्वी आले आणि त्याच्यानंतर आता झाले.
तुम्ही त्यांना इलेक्शनमध्ये भरभरून मदत केली,
केलेले केलेले सगळ्यांनी केलेले. या गाव अख्ख्या गावाने पूर्ण केले.
नव्वद टक्के मतदान टाकलं, नव्वद
नव्वद आणि मतदान जनतेने भरपूर केले.
म्हणजे पैसे बी दिले,
पैसे देऊन मतदान दिले, मतदान.
हो, पैसे दिले, मतदान दिले. शेतकरी संघटनेचा माणूस आम्ही. तुम्ही ब- बदल दल बदलू कशाला राहताय? एक तत्वान राहा. आम्हाला काय आता जावा ना माघारी. आमचं आमचं काय नशिबान केलं होईल ते होईल.
मदत आणली का सदाभाऊना? सदाभाऊना काय मदत आणली का?
काय नाही दिलं ते प्रहार संघटनेच्या माणसाने दिलं, आमच्यासाठी काहीच केलं नाही.
तुम्ही काय केलं सदाभाऊसाठी?
पाच हजार रुपये दिले मी पट्ट्यानं.
कुणाला?
सदाभाऊ शेतकरी, सदाभाऊ खोतला.
कधी कधी?
उभा इलेक्शनला वरायला खासदार केला.
बर,
हा.
आता काय मागणी आहे?
आता काय मागणी आहे?
काय मागणी नाही, त्यांनी माघारी जावं. आम्हाला काहीच मागणी नाही. आमच्या नशिबाने काय होईल ते होते. आम्हाला काहीच नको आहे त्याचं.
पैसे माघारी.
किती वर्षाने आलेत भाऊ?
दहा दहा वर्षांनी आले असतील, दहा सोळा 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 वर्षांनी.
नऊ साली.
किती दिले होते? पाच हजार रुपये रोख दिले ते पट्ट्याने किती दान म्हणून. हा, आमच्या नशिबाने काय होईल ते आम्हाला येऊ बी नका आणि देऊ बी नका.
दानपेटी असायची प्रचाराला आल्यावर.
आता काय?
दोन हजार एकवीस ला पुराला, दोन हजार एकवीस ला पुराला आलंच नाही तर सोळा वर्षांना आज आले तर गावात.
मदत काय
काय बोललं, काय म्हणतो?
काय बोलायला नुसतं बघून जाणार आहे ते.
मदत काय देणार आहे का त्यांना?
हा? काय बघू द्यायची कारण?
अहो, माझ्या.